नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. डाळज, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे शुक्रवार दिनांक 21/3/2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे पीरसाहेब यात्रा उत्सव डाळज या डाळज नंबर 1, डाळज नंबर 2, डाळज नंबर 3 या उत्सव कमिटीनं फार मोठं मैदान आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षी मैदान घेत आहे, पण 2025चं एक ऐतिहासिक मैदान बघण्यासारखं जोडलेला. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत डाळजला, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे. बघूया कुस्ती कोणाची कुठल्या पैलवान बरोबर घेतलेली, कोण पैलवान कुठल्या पैलवान बरोबर लढणार आहे. नंबर 1 ला कुस्ती घेतलेली पैलवान सत्पाल सोनटक्के, शिवनेरी तालीम अकलूज, अतिशय लढवय्या पैलवान आहे. विरुद्ध पैलवान रविराज चव्हाण, आंतरराष्ट्रीय संकुल पुणे, एक इंटरनॅशनल पैलवान आहे आणि सतपाल सोनटक्के हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. दोन्ही पैलवान खूप चांगले आहेत, लढाऊ आहेत. एक नंबरला आमने सामने येणार आहे डाळजला. नोंद घ्या सगळ्यांनी, फार चांगली कुस्ती घेतलेली पीरसाहेब यात्रा उत्सव कमिटीनं ग्रामस्थांनी. त्यानंतर ना 2 नंबरसाठी लढणार आहे पैलवान प्रशांत जगताप, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, इचलकरंजीला सरावाला आहे, पण टक्कर आहे पैलवान मनीष रायते बरोबर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, इंदापूर तालुक्यातलाच पैलवान आहे, संसर जवळचा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान अभिजित नवरे पुणे विरुद्ध प्रतीक कदम इंदापूर, ही कुस्ती फार चांगली घेतलेली. त्यानंतर ना पैलवान सागर देवकाते गंगावे सलीम कोल्हापूर विरुद्ध पृथ्वीराज खडके पुणे. त्यानंतर ना पैलवान नामदेव कोकाटे इंटरनॅशनल पैलवान पुणे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे, विरुद्ध लक्ष्मण जाधव इचलकरंजी. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान अविनाश गावडे सराटी विरुद्ध अनिल कचरे इंदापूर, एक तुफानी कुस्ती आहे, ही सुद्धा फार चांगली कुस्ती आहे. त्यानंतर कुस्ती खाली घेतलेली पैलवान ओमकार डुके इंदापूर विरुद्ध नागेश गायकवाड भिगवण. पैलवान अभिजित शेंडे निमगाव केतकीचा पैलवान आहे विरुद्ध यश चोरमले इंदापूर. पैलवान सुमित डोईफोडे डाळज विरुद्ध सुदर्शन कदम शेटफळगडे. पैलवान चंद्रहास नरडे पुणे विरुद्ध ओमकार बंडगर शेटफळगडे. पैलवान भैया पिसाळ इंदापूर विरुद्ध पैलवान सूरज कुंभार सदाशिवनगर. पैलवान सनी राऊत निमगाव केतकी विरुद्ध पैलवान मेघराज काजळे शेटफळगडे. आकर्षित कुस्त्यांमध्ये पैलवान अनुज जाधव वेहाळी, पैलवान सोहम काळे इचलकरंजी, पैलवान रुद्र शितोळे वरवंड विरुद्ध पैलवान शुभम फडतरे कुंभारगाव अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत.
आणि सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती कुमारी Arya Ganesh Sutar, international kick boxing player, या कन्येचा सुद्धा सन्मान होणार आहे मैदानात. डाळजचीच कन्या आहे आणि फार मोठं नाव तिनेही केलेलं आहे. त्याचबरोबर खाली कुस्त्या जोडल्या जाणार आहेत दुपारी 11 ते 1 वाजेपर्यंत. 100 रुपये इनामापासून 2000 रुपये इनामापर्यंत कुस्त्या जोडल्या जाणार आहेत. कुस्ती मैदानात कुठल्याही पैलवानची कुस्ती फिरवून लावली जाणार नाही असं उत्सव कमिटीनं, त्या संयोजन कमिटीनं सांगितलेलं. फार चांगलं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. डाळज नंबर 1, डाळज नंबर 2, डाळज नंबर 3, यात्रा कमिटी, उत्सव कमिटी, संयोजन कमिटी सगळ्यांना निमंत्रण देते. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला यावं हीच विनंती. त्याचबरोबर आपण सर्वजण जुन्या कुस्त्या पाहत आलेलो आहे आणि पाहणार आहात. पण मित्रांनो, कुस्ती शौकीनांनो, एक सीझन चाललेला आहे, कुस्त्यांची मैदानं चालू आहेत आणि कर्जत येथे 26 मार्च ते 30 मार्चला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचंही आयोजन केलेलं आहे. त्यामुळं या आठवड्यात, 2 आठवड्यात जुन्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. पण निश्चित पुढील महिन्यात पुढील महिन्यातही सीझन चाललेला चालूच आहे. कुस्त्यांची मैदानं संपल्यानंतर ना आम्ही तुम्हाला जुने कुस्त्यांचे व्हिडिओ नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. आहेत कुस्त्या, आहेत जुन्या कुस्त्या भरपूर आहेत. निश्चित तुम्हाला सगळ्यांना जुन्या कुस्त्या पाहायला मिळतील. फक्त एक विनंती, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओही तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हीच विनंती करतो. आणि डाळजचं मैदान आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईव्ह आम्ही दाखवणार आहोत. त्यामुळं निश्चित हे मैदान आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला तुम्ही सगळ्यांनी पाहावं हीच विनंती करतो. आणि डाळज यात्रा कमिटी सगळ्यांना निमंत्रण देते, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.